तीस जानेवारीच्या भर दुपारी शहरातील राठीनगर येथील घडलेल्या डकैत प्रकरणात केवळ साठ तासातच गुन्हे शाखेच्या पथकाने तब्बल सहभागी असलेल्या सहा आरोपींना ताब्यात घेतले. आता याच प्रकरणात चोरीचे सोने सोनाराला विकण्यास महत्त्वपूर्ण भूमिका साकारणारा सातवा आरोपी गोलू यादव याला सुद्धा पोलिसांनी मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. गोलू यादव व इतर आरोपीने नायब तहसीलदार प्रशांत अडसुळे यांच्या घरी केलेल्या डकैतीचे सोने सोनार मयूर राऊतला विकले होते. या प्रकरणात सर्व सात आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना सहा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
amravati शहरातील राठीनगरात असलेल्या नायब तहसीलदार प्रशांत अडसुळे यांच्या घरी त्यांची पत्नी एकट्याच असताना संधीचा फायदा घेऊन दोघांनी घरात प्रवेश केला. फिर्यादी महिलेच्या गळ्याला चाकू लावून तिला देशी कट्ट्याचा धाक दाखवून लाखो रुपयांचे दागिने आणि नगदी घेऊन लंपास झाल्याची खळबळजनक घटना तीस जानेवारीच्या दुपारी घडली होती. आणि हा कट आधी महसूल विभागाच्या खासगी वाहनावर कंत्राटी चालक असलेला चपराशीपुरा येथील रद्दीपुरा येथे भाड्याने राहणारा चाळीस वर्षीय आरोपी दीपक रमेश इंगोले याने रचला होता. त्याने आपल्यासोबत त्याचाच सहकारी असलेला चांदूर बाजार तालुक्यातील मांजरखेडा राहणारा पस्तीस वर्षीय आरोपी उमेश उत्तम गवई हल्ली मुक्काम शेगाव नाका याला सोबत घेऊन रचला. तर तिसरा आरोपी मध्य प्रदेश राज्यातील छिंदवाडा राहणारा सदतीस वर्षीय विनोद छोटेलाल सोनेकर याला सोबत घेऊन मराठा आरक्षण सर्वेच्या नावाने बनावट सर्वेअर बनून राठीनगरात राहणारे नायब तहसीलदार प्रशांत अडसुळे यांच्या घरी प्रवेश केला. याआधी येथील परिसराची चांदूर बाजार तालुक्यातील मांजरखेडा राहणारा पस्तीस वर्षीय आरोपी उमेश उत्तम गवई याने रेकी करून घरासमोर उभा राहून रेकी पाळत ठेवून होता. महिलेच्या गळ्याला चाकू लावून आणि देशी कट्ट्याचा धाक दाखवून सोन्याचे आभूषणसह नगदी सात हजार असा एकूण पाच लाख तीन हजार रुपयाचा मुद्देमाल घेऊन पसार झाले होते. घटनेत शहर गुन्हे शाखा पथक एक चे पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या नेतृत्वात आरोपीच्या शोधात रवाना होऊन केवळ साठ तासाच्या आतच वेगवेगळ्या ठिकाणावरून सर्व सहा आरोपींना ताब्यात घेण्यात गुन्हे शाखा पथकाला यश आले. या गुन्ह्याचा कट रचणारा खासगी वाहन चालक आरोपी दीपक इंगोले, त्याचा सहकारी असलेला मध्य प्रदेश छिंदवाडा राहणारा आरोपी विनोद सोनेकर तर चांदूर बाजार राहणारा आरोपी उमेश गवई यांना ताब्यात घेतले. घटनेत देशी कट्टा पुरविणारा वरुड तालुक्यातील महेंद्र निरवाडे याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले. चोरी केलेले दागिने विकण्यास सहकार्य करणारा भानखेडा राहणारा पंकज यादव सुद्धा पथकाने मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. तर यासोबतच शेवटच्या घटनेत चोरी केलेले दागिने विकत घेणारा अकोला येथे राहणारा सुवर्णकार छत्तीस वर्षीय आरोपी मयूर मनोहर राऊत याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले. तर आता पुन्हा याच डकैत प्रकरणात एकूण सहा आरोपीपैकी सातवा आरोपी असलेला गोलू यादव याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले.
प्रकरणात पोलिसांनी ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीची संख्या आता सात झाली असून गोलू यादव याने इतर आरोपीने लुटलेले सोन्याचे दागिने अकोला येथील सोनार मयूर राऊत याला विकले होते. विकलेला इतर सर्व सोने आरोपी मयूरने काहीच तासात वितळून टाकले होते. विकत घेतलेले सोन्याची एकूण रक्कम पोहोचविण्यासाठी आरोपी मयूर राऊत हा amravati आला असता त्याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले. आता सर्व ताब्यात घेण्यात आलेल्या सात आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना सहा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.